नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच, कारण आजचा जो विषय आहे ना सोन्याचा, ॲनिमेशन टीम हा सोन्या नाही हो, हा या सोन्याचा विषय. सोनं म्हटलं की कसं भारी वाटतं आणि तुम्हाला जर मी अजून काही काही गोष्टी सांगितल्यानंतर तुम्हाला वाटणार आहे खरंच असं झालेलं आहे. ऐका, गेल्या सहा महिन्यांमध्ये सोन्याने तीस टक्के परतावा दिलाय. इनफॅक्ट जर एका वर्षाचा जर आपण काही डेटा बघितला तर त्याच्यात लक्षात येईल की सोन्याने Nifty पेक्षा जास्ती परतावा दिलेला आहे. पण कायमच असं होतं का? तर जनरली नाही. मोठ्या कालावधीमध्ये Nifty सोन्यापेक्षा जास्ती परतावा देतात. आपण म्हणू काय आपलं सोन्यावरचं प्रेम थोडी ना कमी होणार आहे, अजिबातच कमी होणार नाही. इनफॅक्ट राजा महाराजांच्या काळापासनं आत्तापर्यंत सोनं म्हटलं की कसं एक स्माईल येते चेहऱ्यावरती, बरोबर? आणि सोनंच सोन्याचं प्रेम हे दैनंदिन जीवनात तुम्हा आम्हाच्या जीवनात असतंच, पण चित्रपटसृष्टीत सुद्धा सोनं या विषयावरती किती गाणी झालेली आहेत अशी म्हणून दाखवू शकते मी तुम्हाला.
होऊन जाऊ द्या की मग.
होऊन जाऊ द्या ते. <clears throat> हा, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला असावा, खूप खूप गाणी आहेत अशी.
अजून एक अजून एक होऊन द्या की.
अजून एक, <clears throat> सोन्या सोन्या मैफिलीत माझ्या, नाही सुन्या सोन्या का ते, बरं ठीक आहे.
ए काय सुन्या सुन्या आहे.
तर आजचा सोन्याचा जो विषय आहे तो आपण का निवडला याच्याबद्दल थोडीशी आपण आधी मी तुम्हाला एक प्रस्तावना देते. सगळ्यात पहिलं म्हणजे मी तुम्हाला म्हटलं असं एक सहा महिन्यात सोन्याने खूप जास्ती परतावा दिलेला आहे. इनफॅक्ट एका वर्षात सुद्धा चांगला परतावा दिला आहे. गेले दोन वर्ष म्हटलं तरीही उत्तम परतावा दिलेला आहे. मग तुम्हाला I am sure प्रश्न असा पडला असेल की सोनं वाढलं तर का बरं वाढलं, त्याच्यामागे काही कारणं आहेत का? ओके, सो कारणं भरपूर असू शकतात, त्यातली मी तुम्हाला एक चार पाच टॉप कारणं जी आहेत ती मी तुम्हाला आधी सांगायचा प्रयत्न करते. ओके, सगळ्यात पहिली गोष्ट कायम लक्षात ठेवायची की जेव्हा जगात अनसर्टन्टी असते, अनसर्टन्टी म्हणजे काय, तुम्हाला जेव्हा असं खात्री नसते की जगात नक्की काय, अरे बापरे काहीतरी घडतंय काहीतरी, म्हणजे जेव्हा सगळं शांततेत चालू नसतं, अशांतता पसरलेली असते, अशांतताला आपण अनसर्टन्टी म्हणू शकतो, तेव्हा जनरली सोन्याचे भाव वाढतात. आता तुम्ही म्हणाल की जागतिक अशांतता आणि सोन्याचा भाव याच्यात काय कनेक्शन आहे? छोटंसं उदाहरण देऊन सांगते मी तुम्हाला. आता रशिया युक्रेनचं आपण उदाहरण जर घेतलं तर साधारण फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये युद्ध सुरू झालं होतं या दो, दोन देशांमध्ये, बरोबर? रशियाचं काय झालं माहितीये, रशियाला युद्धासाठी पैसे लागतात आणि पैसे जेव्हा त्यांना अजून अजून पैसे पाहिजेत असं वाटायला लागलं तेव्हा प्रत्येक देशाने त्यांचे पैसे वेगळ्या वेगळ्या करन्सीजमध्ये गुंतवून ठेवलेले असतात. सो रशियाने अनेक त्यांचे पैसे युएस डॉलर विकत घेऊन डॉलरमध्ये गुंतवणूक केली होती. ओके, आता जेव्हा ते त्यांचेच डॉलर्स विड्रॉ करायला गेले, काढायला गेले, तेव्हा अमेरिका काय म्हटलं, नाही काढून देणार, कारण तुम्ही युद्ध करताय ना, त्याच्यावर आम्ही तुम्हाला तुमचेच पैसे काढून नाही देणार. अरे रशिया म्हणलं याला काय अर्थ आहे, अहो पैसे आमचेच, तुम्ही कोण सांगणार आहे नाही करून काढून देणार, पण त्यांना नाही काढता आले त्यांचे हे पैसे. ओके, अशा वेळेला देश काय विचार करतात माहितीये, आमचे पैसे आम्हालाच जर हवे असतील तर आम्ही अशा कुठेतरी एखाद्या ॲसेटमध्ये गुंतवू पैसे जे आम्हाला सहजरित्या काढून घेता येतील. आणि हे कुठलं ॲसेट असू शकतं, तर हे असू शकतं सोनं. ओके, आता जेव्हा रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं ॲनिमेशन टीम फारच जोरात आहे आज, काय काय एकदम ठीक, कंट्रोल करा, ठीक आहे. सो जेव्हा रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं तेव्हा नक्कीच अशा गोष्टी घडल्या की जेणेकरून जागतिक जागतिक अनिश्चितता, अरे वा आता एकदम शब्द सुचला, मग अशी अशांतता म्हणले होते मी बहुतेक, अनिश्चितता जेव्हा वाढली तेव्हा अनेक देशांच्या सेंट्रल बँक्सनी, सेंट्रल बँक म्हणजे भारताची सेंट्रल बँक कोण आहे? आरबीआय. ओके, तसे रशियाच्या सेंट्रल बँकनी सुद्धा जास्तीत जास्त सोनं विकत घेण्यास सुरुवात केली. आता सोनं जास्ती, त्याचं काय झालं, डिमांड वाढला आणि डिमांड वाढलाय, सप्लाय मोर ऑर लेस तेवढाच आहे, त्याच्यामुळे सोन्याचा भाव वाढतो. हे सेम लॉजिक आपण चायनाबद्दल सुद्धा घेऊ शकतो. आता जेव्हा चायना आणि तैवान हे सुद्धा तुम्ही कदाचित ऐकलं असेल, त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळेला असं युद्धाचेच बऱ्याच वेळेला एक असे म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत. So People's Bank of China म्हणजे काय, त्यांची रिझर्व्ह बँक, चायनाची रिझर्व्ह बँक, त्यांनी नोव्हेंबर दोन हजार बावीस आणि एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तब्बल तीनशे सोळा टन सोनं विकत घेतलं होतं. आणि जर तुम्ही आता बघितलं तर त्यांच्याकडे सोनं, चायनाचे जेवढे रिझर्व्ह आहेत, रिझर्व्ह म्हणजे काय, चायनाकडे जेवढी संपत्ती आहे, रिझर्व्ह म्हणतो आपण त्याला, त्याच्या पाच टक्के जवळजवळ सोनंच आहे आता. याच्यात याच्यावरनं परत आपल्याला कळतं की चायनाला सुद्धा कुठं ना कुठं तरी माहिती आहे की थोडीशी अनिश्चितता आता आहे. ओके, सो पहिला आपण काय शिकलो, का सोन्याचे भाव वाढतात? जेव्हा जागतिक पातळी पातळीवरती अनिश्चितता अनिश्चितता वाढते तेव्हा सोन्यासाठी डिमांड वाढते आणि त्याच्यामुळे सोन्याचा भाव वाढतो. पहिला मुद्दा क्लिअर आहे. दुसरा, इनफॅक्ट आपण ह्याच्याशीच निगडीत घेऊ शकतो, पण त्याचा थोडासा कनेक्शन क्रूड ऑइलशी सुद्धा लागू शकतं, कच्चं तेल आपण जे म्हणतो ते. आता तुम्ही बघितलं असेल की मिडल ईस्टमध्ये जे काही आता टेन्शन सुरू आहेत, म्हणजे तुम्ही इराई हे काय आपलं इस्रायल हमस हमस वॉर म्हणा, इराण किंवा इस्रायलची कॉन्फ्लिक्ट म्हणा, किंवा रेड सी बद्दल जर तुम्ही वाचलं असेल, या सगळ्यामुळे काय होतं माहितीये का, कुठं ना कुठं तरी क्रूड ऑइल याची सप्लाय चेन म्हणतो आपण. सप्लाय चेन म्हणजे काय, क्रूड ऑइल तिकडे अरब अरबी देशांमध्ये सगळ्यात जास्ती मिळतं. ओके, तिकडनं जेव्हा ते क्रूड ऑइल एक्स्ट्रॅक्ट करतात, तिकडनं जागत जगभर ते क्रूड ऑइल पोचवत असतात, बरोबर. आता अशाला प्रॉब्लेम काय होतो, युद्ध चालू असताना सप्लायच कमी होतो क्रूड ऑइलचा. परत आता बघा, सप्लाय कमी झाला, डिमांड तर आहे आणि त्याच्या क्रूडचे भाव वाढतात. ओके, क्रूडचा भाव वाढल्यावरती आता तुम्ही विचारच करा, क्रूडचा भाव वाढला म्हणजे पेट्रोल डिझेल सगळ्याचा भाव वाढला, या सगळ्यांचा भाव वाढला म्हणजे महागाई वाढली, आणि महागाई वाढल्यामुळे परत कुठं ना कुठं तरी अनिश्चितता, अरे बापरे आता काय होईल, आता काय होईल, हे सगळं व्हायला सुरुवात होते आणि म्हणून परत सोन्याचा भाव वाढतो. ओके, सो कायम लक्षात ठेवा, अशांतता वाढली, अनिश्चितता वाढली की सोन्याचा भाव वाढणार आहे, कारण सोन्यासाठी डिमांड वाढणार आहे. ओके, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय असू शकतो की आता जर आपण एक ओव्हरऑल बघितलं तर अमेरिकेसारख्या मोठ्या कंट्रीमध्ये सुद्धा बरेच असे रिसेशनचे फिअर्स आले. रिसेशन म्हणजे काय, मंदी. तुम्ही कदाचित सिलिकॉन सिलिकॉन व्हॅली बँक म्हणून एक त्यांची एक मोठी बँक होती, ती मध्यंतरी बुडीत बुडीत झाली, म्हणजे बँकरप्ट झाली ती बँक. अशा केसेसमध्ये परत काय होतं बघा, जेव्हा एखादी मोठी बँक कोलॅप्स होते तेव्हा परत मंदीचे मंदीची भीती वाढते. मंदीची भीती वाढली की परत सोन्याचे भाव वाढणार. ओके, सो मी तुम्हाला तीन मुद्दे आतापर्यंत काय सांगितले एकदा परत. पहिला मी रशिया, युक्रेन, चायना, तैवानचा एक मुद्दा सांगितला. दुसरा मी मिडल ईस्टचा मुद्दा सांगितला, त्याच्यात क्रूड ऑइलचं सुद्धा मी तुम्हाला एक कनेक्शन सांगितलं. तिसरं मी तुम्हाला आता अमेरिकेसारखा मोठ्या एखाद्या इकॉनॉमीमध्ये जेव्हा मोठ्या बँका बुडतात, उदाहरणार्थ मी silicon bank silicon valley bank सांगितलं, तिकडे सुद्धा सोन्याचा सोन्यावरती इम्पॅक्ट होतो आणि सोन्याचे भाव वाढू शकतात. तीन खरं बास झाले, पण एक आता आपण मुद्दा फक्त आणि अच्छा अजून एक सांगू, अजून एक दोन सांगते, चला मला अजून एक आठवलं आता. तुम्ही आता अगदी लेटेस्ट न्यूज आहे बघा, U S Fed rate cut जर तुम्ही ऐकलं असेल. आपण अगदी खरं सांगू का, आपण आपल्या चॅनलवरती हे सगळं ना अर्थशास्त्रामध्ये येतं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये इकॉनॉमिक्स म्हणतो. हम्म? अर्थशास्त्राचा मी आजपर्यंत जास्ती अभ्यास घेतलेला नाही आपल्या मराठी चॅनलवरती. तुम्हाला अर्थशास्त्रही शिकायला आवडणार असेल तर सांगा, मग मी तुम्हाला जागतिक पातळीवर काय काय घडतं आणि त्याचा स्टॉक मार्केटवर काय इम्पॅक्ट होतो हे सुद्धा हळूहळू शिकवायला लागेल. कमेंट्समध्ये फक्त अर्थशास्त्र एवढं लिहून द्या, मग मी नक्की सांगेन तुम्हाला. ओके, सो एक युएस फेड रेट कट म्हणून आहे, तिकडे जेव्हा रेट्स कट होतात तेव्हा ऑटोमॅटिकली लोकांना कळतं अरे आता बॉन्ड्सवर ते व्याज कमी होणार आणि ते कमी झाले तर मग आपण दुसरीकडे कुठेतरी गुंतवूयात पैसे, आणि म्हणून परत सोन्यासाठी डिमांड वाढते. सोन्यासाठी डिमांड वाढली की त्याचे भाव वाढतात. ओके, आणि शेवटचा मुद्दा आपण म्हणू शकतो, भारतात भारतात आता सगळं लग्न सराई सुरू झाली, आता सगळे दिवाळी, त्याच्यानंतर दसरा, हे सगळं सगळ्यांचे लग्न वगैरे हे सगळे आता ओळीनी सीझन सुरू झाला. आपोआप काय होतं बघा, परत डिमांड वाढते, डिमांड वाढली की सोन्याचा भाव वाढणार. सो ऑल इन ऑल या सगळ्या सिनारिओमध्ये मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे की काय काय वेगळ्या वेगळ्या गोष्टींमुळे सोन्याचा भाव गेले दोन महिने तर वाढत गेलाच आहे, सॉरी गेले दोन वर्ष वाढत गेलाच आहे आणि अजून सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. अजून काही आता एक लेटेस्ट न्यूज एक शेवटची सांगू शकते मी तुम्हाला की तुम्ही कदाचित ऐकली पण असेल की युनियन बजेटमध्ये आता सोन्यावरची इम्पोर्ट ड्युटी जी असते ती त्यांनी कट केली होती. सोनं चांदी दोघांवरची कट केली. आधी होती पंधरा टक्के, पंधरा टक्क्यांवरनं त्यांनी डायरेक्ट सहा टक्क्यांवरती आली. आणि ज्याच्यामुळे तुम्ही हा चार्ट बघाल, हा ती एक मोठी लाल कॅन्डल जी दिसतेय तेव्हा सोन्याचा भाव पडला होता. का? कारण इम्पोर्ट ड्युटी कट झाली होती त्याच्यावरती. पण नंतर काय झालंय बघा ना, सगळा कट जो आहे तो पूर्ण भरून निघालेला आहे. Okay, so all in all तुम्हाला आता लक्षात आलं असेल की आपण आज सोन्याबद्दल का बोलतो आहोत, की दोन गेल्या वर्षात भाव वाढलेलाच आहे, अजूनही वाढण्याची शक्यता मला वाटते, सोनं अजून वाढत जाईल असं वाटतं. तर तुम्ही म्हणाल न्यूज तर सांगितल्यात, काय अजून टेक्निकल अनालिसिसचे चार्ट्स वगैरे बघायचे आहेत का? ठीक आहे, एक तुम्हाला चार्ट दाखवते आणि मग आपण एक सेक्शन तिकडे कट करूयात. हा चार्ट बघा, तुम्ही इकडे जर बघितलं तर सोनं तिकडे एक रेझिस्टन्स लेवलवरती होतं. दोन तीन ठिकाणी तुम्हाला दिसेल की ते तिकडे येऊन थांबलं, त्याच्या वरती जाऊ शकत नव्हतं. पण एकदा जे काय ते वरती गेलं तिकडनं पुढे ते वरतीच जात गेलेलं आहे. इनफॅक्ट जर तुम्ही लॉंग टर्म मध्ये आला तर तिकडे तुम्हाला एक छान cup and handle formation pattern पण दिसेल. Cup and handle formation pattern तोडून जेव्हा ते निघालेलं आहे तेव्हा तसंच वरती जात आहे. सो ऑल इन ऑल तुम्ही आत्ता विचारलं तर गोल्ड मस्त अपट्रेंडमध्ये आहे. आत्ता आपण सोनं या एका ॲसेट क्लासबद्दल बोललो, या गुंतवणुकीच्या ऑप्शनबद्दल बोललो, पण सोनं जर भारी परफॉर्म करणार असेल तर सोन्याशी रिलेटेड स्टॉक्सचं काय चालू आहे हे जर आता आपल्याला बघायचं असेल तर आपण ते-, त्याचेही technical analysis नीट बघणार आहोत. त्याचे काही एक दोन इम्पॉर्टंट पॉईंट्स पण सांगणार आहोत. technical analysis बद्दल तुम्हाला नीट अजूनही माहीत नसेल तर आहे की आपला कोर्स आहे technical analysis. Rachana Ranade dot in website आहे, हा कुपन कोड सुद्धा आहे. सो पटकन तुम्ही या कोर्ससाठी एनरोल करू शकता. ओके, वळूया पाच स्टॉक्सकडे. सगळ्यात पहिल्यांदा मी एक स्टॉक घेणार आहे, त्याचं नाव आहे Kalyan Jewellers. Kalyan ज्वेलर्सची जवळजवळ दीडशे दुकानं आहेत भारतात आणि मिडल ईस्टमध्ये. ओके, त्यांनी आता रिसेंटली एक नवीन शोरूम ओपन केलेले आहे, कुठे? गांधीनगरमध्ये, अर्थातच गुजरातमध्ये. आणि त्यांचा जो काही ओव्हरऑल रेव्हेन्यूचा आकडा आहे, म्हणजे त्यांची, त्यांचं जे इन्कम आहे ते जवळजवळ सव्वीस पॉईंट पाच टक्क्यांनी वाढलेलं आहे. कशामुळे? तर त्यांचा खूप स्ट्रॉंग परफॉर्मन्स झालेला आहे आता परत भारतात आणि मिडल ईस्टर्न मार्केट्समध्ये. आता जर त्यांचा आपण चार्ट बघितला तर तुम्हाला इथं दिसेल, तर हे बघा इथेही एकदा स्टॉक रेझिस्टन्स दाखवता, परत दाखवला रेझिस्टन्स, इथेही रेझिस्टन्स दाखवला, इकडे दाखवला आणि इकडनं त्यांनी एक ब्रेकआउट दिला, इथे रिटेस्ट केला आणि इकडनं बघा कसं मस्त बाउन्स झालेला आहे. इथे जर तुम्ही बघितलं की ह्या पूर्ण रनअपमध्ये बघा व्हॉल्युम्स काही खूप भारी नव्हते, पण ब्रेकआउट नंतरचे हे व्हॉल्युम्स बघा, सो खूप चांगल्या पद्धतीने स्टॉक आत्ता वरती जातोय. ओके, बरं, अ, पुढे जायच्या आधी ह्यातलं काहीही रेकमेंडे म्हणजे काही रेकमेंडेशन नाही आहे की हाच स्टॉक घ्या आणि एवढंच ब-, मी तुम्हाला आता दाखवते की त्याचे स्टॉक्स, सोन्याची रिलेटेड स्टॉक्स कसे परफॉर्म करतायत. ओके, दुसरं उदाहरण घेऊया टायटन कंपनीचं. तुम्ही शुअरली टायटन कंपनी नाव ऐकलं असेल. जनरली टायटन म्हणल्यावर घड्याळ डोळ्यासमोर येतं, पण अ, तुम्हाला माहिती असेल तर घड्याळापेक्षा त्यांच्यासाठी ज्वेलरीमधनं जास्ती रेव्हेन्यू येतो. टायटनचा आणि ज्वेलरीचा काय संबंध आहे? तनिष्क ब्रँड ऐकला असेल तुम्ही, तनिष्क हा टायटनचा ब्रँड आहे. ओके, सो आता एवढं तुम्हाला माहिती आहे. By the way Tata group company आहे हे सुद्धा कदाचित तुम्हाला माहिती असेल. या कंपनीचा रेव्हेन्यू जवळजवळ साडे अकरा टक्क्यांनी Y O Y year on year बेसिसवरती वरती गेला होता. त्या कंपनीचा जर आता आपण चार्ट बघितला तर तुम्हाला दिसेल थोडीशी अशी डाऊनवर्ड स्लोपिंग ट्रेंड आहे, पण इथं एकदा रेझिस्टन्स होता, दोन दोन तीन चार, इथं परत एक रेझिस्टन्स होता आणि इकडनं फायनली त्यांनी ब्रेकआउट दिला आणि आता थोडासा हलका हलका वरती जातोय. ओके, बट ॲटलिस्ट रेझिस्टन्सच्या वरती आहे. तिसरं आपण उदाहरण घेऊया, तिस-, तिसरी कंपनीबद्दल डिस्कस करू, Thangamayil Jewellers. Thangamayil यांचे साऊथ इंडियामध्ये पन्नास पेक्षा जास्ती स्टोर्स आहेत आणि त्यांनी त्यांच्या पहिल्या क्वार्टरमध्ये दोन हजार पंचवीसच्या पहिल्या क्वार्टरमध्ये म्हणजे एप्रिल ते जून दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या रेव्हेन्यूमध्ये सत्तावीस टक्के ही वाढ झाली आणि एका क्वार्टरसाठी त्यांचा हायेस्ट टर्नओव्हर होता. ओके, त्यांचा चार्ट जर आपण बघितला तर तुम्हाला इथे दिसेल परत सेमच, इथं बराच रेझिस्टन्स दाखवत होता, इकडनं रेझिस्टन्स ब्रेक केला, थोडा रिटेस्ट करायला आला, पूर्ण रिटेस्ट नाही केला आणि इकडनंही मस्त बाउन्स दिलेला आहे त्यांनी, बरोबर. चौथा प्लेअर आहे Senco Gold आणि Senco Gold हा ईस्ट इंडियामध्ये लार्जेस्ट रिटेल प्लेअर आहे. ओके, आणि त्यांचे ईस्ट इंडियामध्ये जवळजवळ नव्वद पेक्षा जास्ती दुकानं आहेत. त्यांनी आता एक Senco Gold बीन्स म्हणून सुद्धा त्यांनी एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे. थोडक्यात काय, पॉईंट पाच ग्रॅमचं असं छोटंसं सोन्याचं एक आपण वळं कसं असतं तसं त्यांनी बीन काढलेली आहे. ओके, पॉईंट पाच ग्रॅमची आणि त्याचं साधारण किंमत बघा चार हजारच्या आसपास येते. त्याच्यामुळे बरेच जे यंग इन्व्हेस्टर्स आहेत की जे म्हणतात ठीक आहे चार हजार वगैरे आम्ही सोन्यात गुंतवतो, अशा लोकांसाठी एक चांगली गुंतवणुकीचा पर्याय होऊ शकतो.
तुम्ही Senco गोल्डचा चार्ट बघितला तर बघा, इथे एक, इथे थोडंसं, इकडे दोन, तीन, चार, पाच, बरेच टच पॉईंट्स आहेत आणि इकडनं फायनली त्यांनी ब्रेकआउट दिलेला आहे. सो आता इथून पुढे काय होईल या स्टॉकमध्ये हे बघणं इंटरेस्टिंग असेल. येऊयात लेटेस्ट लिस्टिंगकडे. हा व्हिडिओ सुद्धा मी केला होता PN Gadgil Jewellers आपल्या चॅनलवरती केला होता. आणि हा स्टॉक जो आहे हा महाराष्ट्रामध्ये second largest organise jewellery player आहेत. म्हणजे जर तुम्ही किती दुकान आहेत एखाद्या कंपनीचे असं जर बघितलं तर पी एन गाडगीळची सेकंड हायेस्ट नंबर ऑफ दुकानं आहेत महाराष्ट्रामध्ये. हायेस्ट कोणाची आहेत? तनिष्कची आहेत. ओके, त्यांनी एक रिसेंटली अनाउन्समेंट पण केली होती की नवरात्रीच्या सीझनमध्ये आम्ही नऊ नवीन दुकानं उघडणार आहोत आणि त्यातली चार दुकानं पुण्यात उघडणार आहेत. ओके, सो तुम्हाला आठवत असेल तर मी जेव्हा आयपीओचा व्हिडिओ केला होता त्याच्यातही मी तुम्हाला सांगितलं होतं की आयपीओ मधनं येणारे पैसे त्याच्यातनं ते काय करणार आहेत, तर नवीन दुकानं उघडणार आहेत. आणि त्याची लगेच पाठोपाठ अनाउन्समेंट पण आली बघा, नऊ दुकानं उघडणार आहे नवरात्रीमध्ये. त्यांचा स्टॉक चार्ट जर बघितला तर आता खूपच कमी डेटा आहे. हा अवरली चार्ट आहे, साधारण आता असा चालू आहे राउंडिंग बॉटम टाईप, बट हा राउंडिंग बॉटम ह्याला म्हणत नाहीत, यू शेप्ड असं तुम्ही एवढंच म्हणा आता. आणि ह्याच्या वरती जर गेला तर अजून बघायला मजा येईल. ओके, ऑल राईट, सो तुम्हाला ऑल इन ऑल आजच्या अख्ख्या व्हिडिओमधनं कळालं तरी काय, आता तुम्हाला एक लक्षात आलं असेल की सोनं हे खूप अट्रॅक्टिव्ह होत आहे. आता गेल्या दोन वर्षात तर चांगला परतावा दिलाच आहे, आत्ताही खूप प्रॉमिसिंग वाटतंय सोनं. ह्याचा अर्थ सगळे पैसे सगळीकडून काढायचे आणि अख्खेच्या अख्खे पैसे सोन्यात टाकून द्यायचे असं नाही. ओके, पण तुमच्या टोटल पोर्टफोलिओमध्ये एक साधारण दहा टक्क्यांपर्यंत सोनं असायला काहीच हरकत नाही. हे मी एकटी नाही म्हणत, बरेच जे मोठे मोठे तज्ज्ञ आहेत या गुंतवणुकीच्या क्षेत्रातले, सगळ्यांचं साधारण हेच एक ओव्हरऑल गणित असतं की एक दहा टक्क्यांपर्यंत तुमचं सोन्यामध्ये गुंतवणूक असायला हरकत नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरायचं नाही आहे. ते मग असे अर्थशास्त्र म्हणले ते कॉमेंटही लिहा जर तुम्हाला आवडलं असेल तर. आणि काय लाईक करायचं आहे, ग्रुप्समध्ये पाठवा. हम्म, काय करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.